नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय खमंग अशी कोबीची वडी. तर त्यासाठी मी इथं साहित्य घेतले बघा. कोबी मी बारीक चिरून घेतलेला आहे. तर इथं अशा पद्धतीने आपण हा कोबी बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्ही सहजरित्या हा कोबी चिरू शकता, आपला खिसू शकता. मस्त चिरून घ्या बारीक किंवा खिसून घ्या. मी खिसणीने इथं खिसून घेतलेला आहे. त्यासाठी आपल्याला इथं तांदळाचं पीठ लागणार आहे. एक पाच चमचे इथं छोटे मी इथं तांदळाचं पीठ घेतले. एक वाटी इथं बेसन पीठ घेतलंय मस्त चाळून आपण इथं. आपल्याला लागणार आहे हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या लागणार आहेत. सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या, चार ते पाच लसूण पाकळ्या घेतल्यात आपण इथं. आपल्याला जिरं लागणार एक चमचाभर, पांढरे तीळ घेतले दोन चमचे इथं, हळद घेतली आपण साधारण एक पाव चमचा, धना पावडर घेतली एक ते दीड चमचा, हिंग लागणार आहे आपल्याला, चवीनुसार मीठ घेतलंय आपण. इथं कोथिंबीर लागणार आहे आपल्याला थोडी जास्त अशी, तेल आणि हवं असल्यास पाणी. इथं आपण एक चमचा लाल तिखट घेतलेले आहे. तुम्हाला आवडल्यास तुम्ही टाकू शकता, पण मी इथं एक चमचा लाल मिरची पावडर इथं टाकणार आहे. ती पण आपण इथं घेतलेली आहे. मिरच्या, लसूण आणि थोडं जास्त असं जिरं घेतलंय आपण इथं. तर इथं अशा पद्धतीने आपण हे वाटण करून घेतलेलं आहे बारीक असं चांगलं मस्त. एक वाटी बारीक खिसलेला कोबी सगळ्यात आधी घेतलाय. हळद घेतली आपण इथं पाव चमचा, लाल तिखट घेतलंय आपण एक चमचा, धना पावडर टाकलाय एक चमचा, दोन चिमूट हिंगाचे टाकले आपण इथं, पांढरे तीळ टाकले थोडे जास्त असे, वाटण टाकले. ते तांदळाचं पीठ टाकले आपण इथं चार ते पाच चमचे, ह्याच्यामुळे आपल्या वड्या कुरकुरीत होतील छान. बेसन पीठ टाकले एक वाटी आपण, चवीनुसार मीठ, तेल टाकले याच्यामध्ये. पाण्याचा वापर आपल्याला इथं लगेच करायचा नाहीये, कोबीला भरपूर पाणी असतं. बघू शकता तुम्ही कोबी आणि कोथिंबीरमुळे आपल्याला इथं पाण्याची जास्त काही गरज लागलेली नाही अजिबातच. तुम्हाला आवडल्यास तुम्ही याच्यात चाट मसाला टाकू शकता, लिंबू साखर टाकू शकता, पण मी जरा झणझणीतच बनवते.
मस्त आपलं आता पीठ हे मळून झालेलं आहे. अशा पद्धतीने हे पीठ झालेलं आहे आपलं. तर अशा पद्धतीने आपलं हे पीठ छान मळून झालेलं आहे. पीठ जरा एक दोन मिनिटं बाजूला ठेवूया. इथं आपण इडलीच्या कुकरमधली चाळणी घेतलेली आहे. चाळणीला थोडं तेल लावूया. तेल हातानेच लावते. पिठाचा गोळा घेऊया. आपण चौकोनी वडी थापून घेतलेली आहे. आता वडी छान थापून झाली आपली. याच्यावर आपण थोडे थोडे तीळ घालूया. आतमध्ये पण आपण तीळ टाकलेलेच आहेत, पण एक शोसाठी म्हणून आपण इथे हे तीळ टाकतोय. यालाही चांगलं प्रेस करून घेऊया. आता इथं पाणी पण छान तापलेलं आहे. मी जरा एक इडलीची ताटली ठेवली, कारण आपलं हे भांडं जास्त खाली बुडू नये म्हणून. आणि त्याच्यात ठेवून आपण एक सात ते आठ मिनिटं आपली वडी छान शिजवून घेऊया. दहा मिनिटं झालीत, आता गॅस बंद केलाय आपण. आता आपली वडी छान शिजलेली हे बघा, अजिबात लागत नाहीये सुरीला, मस्त शिजलेली. काढून घेऊया बाहेर. आता हिला पहिले आपण छान अशी थंड होऊन देऊया, त्यानंतरच आपण काढूया. तर इथं अशा पद्धतीने आपली कोबीची वडी तयार झालेली आहे. मस्त शिजली, थंड झाल्यामुळे पटकन निघाली ती. आता सुरीने ह्याचे मस्त आपण छोटे छोटे काप करून घेऊया. अगदी सहज याचे वड्या पडल्या जातात, बघू शकता तुम्ही. मस्त अशा वड्या पाडून झालेल्या आहेत. तेल तापायला ठेवले आपण इकडे लगेचच.
बघू शकता मस्त कलर आलाय आपल्या वड्यांना. काढून घेऊया आपण आता. आता अशाच पद्धतीने आपण सर्व वड्या इथे तळून घेऊया. अगदी अर्ध्या निम्म्या तळून तुम्ही बाकीच्या फ्रीजला ठेवल्या तरी चालू शकतात. तर अशा पद्धतीने आपण ह्या अर्ध्या वड्या तळून घेतलेल्या आहेत छान अशा. तर बघू शकता तुम्ही मस्त आपल्या ह्या कोबीच्या खमंग अशा वड्या तयार झालेल्या आहेत. खूप छान अशा दिसायला पण खूप सुंदर दिसत आहेत. आपण इथे एक तोडून बघूया. हे बघा, मस्त आपली वडी झालेली, एकदम बाहेरून कुरकुरीत आहे, आतून एकदम सॉफ्ट आहे. अगदी तुम्हाला कच्च्या जरी खायच्या म्हणल्या तरी आपण इथे एका साईडला ह्या कच्च्या लावूया. म्हणजे कच्च्या म्हणजे फक्त उकडलेल्या आहेत ह्या. ह्या पण तुम्ही मस्त अशा खाऊ शकता, छान लागतात तशा सुद्धा. तर बघू शकता मस्त ह्या खमंग अशा मी कोबीच्या वड्या तयार केलेल्या आहेत. खूप छान झाल्या आहेत, झटपट झालेल्या आहेत, वास पण खूप सुंदर सुटलाय. अगदी तुम्ही डब्यासाठी पण अशा करू शकता. मुलांना तर लहान खूप आवडतील अशा आकर्षक वड्या आहेत त्या. तर तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.